साक्षी परमवीर मराठी कपल हे यूट्यूबवर प्रामाणिकपणे आपले रोज घडणारे जीवन हे व्लॉगद्वारे लोकांसमोर मांडत आहेत. त्यामध्येच त्यांना एक बाळ झालं आणि बाळ व्हायच्या आधी सातव्या महिन्यातच त्यांना डॉक्टरकडून समजलं होतं की बाळाला हृदयाचा प्रॉब्लेम आहे, बाळ खाली करा. असं असतानाही त्यांनी कुठलेही आईबाप आपल्या बाळाचा विचार करणारच, कुठल्याही वाईट गोष्टीचं कमेंट अफवा पसरवून लोकांनी त्यांच्यावरती उगाचच त्यांना अजून त्रास द्यायचा प्रयत्न करू नये. कारण जे आपण लोकांना चांगलं काही मदत करू शकत नाही तर त्रास देण्याचाही आपल्याला अधिकार नसतो. तर ते लोक सध्या खूप वाईट परिस्थितीतून जात आहेत आणि त्यांना त्या दोघांना समजून घेण्याची, समजण्याची खूप गरज आहे. आणि उगाच सोशल मीडियावरती लोकांनी त्यांना त्रास देणं बंद करा आणि बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली.